पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त. आनंदानुभव एकोणसत्तर ओव्या झाल्या. याच्यामध्ये ज्याच्या ठिकाणी जीवनमुक्तता प्राप्त झाली तो ब्रह्मरूपच झालेला आहे. आता त्याच्या ठिकाणी परत ब्रह्म होईल असं म्हणण्याचं काहीच गरज पडली नाही, तो पहिलाच ब्रह्म झाला आहे. तरी पहिले ब्रह्म होये, तरी पाहते ज्ञान आहे, तरी पाहते आन आहे, पाहते ब्रह्म होय पाहिले तेवी. पाहिल्यावर ब्रह्म झाला, मग अगोदर तर कोण होता? अगोदर ब्रह्मच होता. आता पाहणारांनी उशिरा पाहिलं, त्याचं ब्रह्मत्व अगोदरपासूनच आहे. दृश्याचा देखणा म्हणे द्रष्टा, एरवी दृश्यभावे देखणे नष्टा, या उभयचेष्टा न चले येथे. आता जेव्हा दृश्य असतं समोर आणि दृश्य पाहणारा असतो त्याचं नाव द्रष्टा. पण जेव्हा दृश्यत्वाचं त्याचं देखणंच नाही, पाहतच नाही, तेव्हा देखणं नष्ट म्हणजे पाहणं नाही असा अर्थ होईल. तेव्हा त्याला द्रष्टा तरी कोण म्हणाल? म्हणजे द्रष्टा दृश्य ह्या ज्या काही सगळ्या चेष्टा आहेत ह्या ब्रह्माच्या सानिध्यात चालत नाहीत. दृश्याचा देखणा तो द्रष्टा जाणा, हाही विचार नामाभिधाना न लगे तेथे. तेव्हा आता दृश्य पाहणारा द्रष्टा आहे, पण द्रष्टा कोणाच्या सत्तेत पाहतो? म्हणून इथं हे चालत नाही की ब्रह्माला द्रष्टा दृश्य कोणतेच शब्द तिथं लागू पडत नाहीत. परा पश्यंती मध्यमा वैखरी, वाचा उडालियाचारी, द्रष्टा महाद्रष्टा कोण अक्षरी, वाचाचारी कुंठित. आता हे दृश्यद्रष्टा कशाने म्हणायचं असतं तर वाचेने. इथं काय झालेलं आहे की परेवर पश्यंती, पश्यंतीवर मध्यमान मग वैखरी. मुळात परेपासून पश्यंती सगळ्या झिरत गेल्या, वैखरी पण नाही. आणि मग ह्या वाचा चारी आता तिथं नसल्यावर दृश्यद्रष्टा बोलायचं कोणी, त्याला बोलायला वाचा नाही. तेव्हा ह्या महाद्रष्टा म्हणा द्रष्टा म्हणा हे अक्षरच तिथं लागू पडत नाही.
जेथे बावन्न अक्षराचेही नाही तेथे द्रष्टा महाद्रष्टा काही, हे उच्चारा आणि विचारा पाही, वाचे केवी बोविजे बोवियेल किंवा बोलियेले. आता त्याच्यामध्ये काय आहे की आपल्याला बोलायचं असलं तर ह्या बावन्न अक्षराचा उपयोग करावाच लागतो. पण जेव्हा बोलायचंच नसतं तेव्हा ही बावन्न अक्षरं तरी काय उपयोगाची आहेत? म्हणून जिथं उच्चार विचार हे दोन्ही आता स्थिर झाले तेव्हा द्रष्टा महाद्रष्टा हेही नावं तिथं एकरूप झालेले आहेत. परी वाचे वाच्यानी काही, अनिर्वाच्य न कळे काही, भाषणावीण कळे काही विचारी पायी. आता जर वाच्य आणि वाचक ह्या दोन्ही गोष्टी कुठं चालत्या तर जेव्हा बाहेर काही वर्णनाचं असतं तेव्हा. हे अनिर्वाच्य, अनिर्वाच्याच्या ठिकाणी दोन्ही गोष्टी नाहीत. आणि मग भाषण जेव्हा आपण बोलतो, एखादी गोष्ट समजून सांगतो तेव्हा पुढच्याला कळत असतं. इथं भाषणच नाही ना, मग जिथं सगळं मौन झालंय तिथं काय विचारायचं? कर्मे निषेधिता नेणोनी वर्म, कर्माविण हेची पावेल परब्रह्म, भक्तिविन पुरुषोत्तम केवी पाविजेल. <clears throat> जेव्हा कर्म आहे पण त्या कर्माचा निषेध कशा तऱ्हेनं करावा हे वर्म हे जर असेल तर मग कर्माशिवाय परब्रह्माच्या ठिकाणी कसं जाता येतं हेही तिथं समजलं जाईल. पण भक्तीशिवाय पुरुषोत्तम केवी पाविजे. म्हणून जर कर्म हे जर काही अगोदर असेल तर ते मलदोष धुवून टाकण्याकरता झालं, तिथून पुढं ज्ञान आलं, तिथून पुढं भक्ती आली. म्हणजे ज्याचे त्याचे क्रम आहेत, क्रमाक्रमानं प्राप्त होत होत परब्रह्माकडं जायचं असतं. मग पहिला पायरी काय आहे? कर्म. मग त्याचे कर्म साम्यदशा आली ज्ञानामुळं, मग ज्ञानोत्तर भक्ती आणि भक्तीनंतर त्या ठिकाणी परब्रह्म. हे दोन्ही नसलं तर परमात्मा तरी कसा मिळणार? मायेवीन नगरा केवी जाईजे, मार्गेवीन नगरा केवी जाईजे, नगरा केलिया नगरा गेलिया मार्ग राहे सहजे, पाक केल्याविन तृप्ती पाविजे, हे केवी घडे. आता त्याला थोडंसं उदाहरण दिलं आहे की रस्त्यानं नाही चाललं तर रस्ते तुम्ही पुढच्या शहरात कसं जाल?
आणि शहरात गेला की रस्ता थांबला, जिथपर्यंत ज्या जा गावापर्यंत जायचा तो रस्ता असतो तो त्या गावाला नेऊन सोडलं की तिथं थांबतो. आता जसं या ठिकाणी तो रस्ता थांबला तसंच काय केलं की एकदा हे झालं, काय झालं, एकदा स्वयंपाक झाला म्हणजे मग स्वयंपाकाच्या दृष्टीनं त्याच्याजवळ काय आहे की मग मात्र काय एकदा तृप्तीच प्राप्त झाली की स्वयंपाकसुद्धा होतो. मग स्वयंपाक केला, जेवण झालं, मग ही तृप्ती झाली की मग मात्र काही त्या स्वयंपाकाची गरज नसते. म्हणून कर्मे विन ब्रह्म पाविजे, हे तो व्यर्थचे अनुमान बोलिजे, तृप्त झाली सहजे पाप करणे ठेले. आता त्याच्यानंतर काय आहे की जसं कर्म करून मग पुढचे क्रम ओलांडत ओलांडत ब्रह्मदशेला जावं लागतं. त्याच्यामुळं हे सगळे जे काही आहेत हे नुसते अनुमान करून ब्रह्मत्वाची प्राप्तीचं असं नाही की जसं पोट भरल्यावर पुन्हा काही स्वयंपाक करायची गरज नसते, तसं एकदा सगळं पूर्ण झाल्यावर पुन्हा ब्रह्मत्वाच्या क्रिया करायचं तरी काय कारण आहे. हरपले सापडल्या विन दीप केवी सांडिजे आपण, खणता जोडले जीवन सहज खणने राहे. आता दोन गोष्टी झाल्या, एखाद्याची एखादी वस्तू हरवली आणि अंधार आहे, मग दिवा घेऊन बघावं लागतं, वस्तू सापडल्यावर दिव्याला कशाला पाहिजे. दुसरं काय केलं की विहीर खोदायला घेतली आणि पाणी लागलं, मग खोदण्याचे कार्यक्रम कशाला करायचा, संपलं तिथं. तैसे कर्मे ब्रह्म पाविजे, मग कर्मे राहती सहजे, हे द्रष्टांते आले ओझे, परी ते कैसे नोहे. आता त्याप्रमाणे एकदा कर्म करून ब्रह्माच्या स्थितीकडे निघाला की मग कर्म तर राहिलंच बाजूला, ब्रह्मस्थितीच्या ठिकाणी कर्म काही नाही. आणि द्रष्टांताच्या ह्याच्यातून आपल्याला ते सगळं समजून दिलेलं आहे. ठेविले सापडल्या दीप ठेविजे, हा द्रष्टांत बोला बोलवे ओझे, तरी घडे बोलिजे ते तू ऐक. आता हे जे काय मागची उदाहरणं झाली ते उदाहरणं देत ब्रह्मदशा कशी प्राप्त झालती, त्याच्यासाठी कोणत्या कोणत्या प्रकारचे क्रम गेले, हे सगळं काय आहे दाखवून दिलंच. कर्मे ब्रह्म पाविजे, मग कर्मे त्यागिजे हे बोलणे श्रुतीशी सहजे विरोध दिसे. आता शेवटी काय झालं की कर्माचा त्याग करून मग ब्रह्म मिळतं असं जर म्हणावं, मग श्रुतीच्या विरुद्ध बोललो आपण. कारण श्रुती काय म्हणते की तुमचा देहच कर्मरूप आहे, त्यामुळं तुमच्या देहाला कर्म हे राहणारच आहे. ब्रह्मत्व प्राप्त झालेले साधू पुरुष काहीच कर्म करत नाहीत का? आता संकल्पाविना कर्म त्यांची होतातच. म्हणून कर्म ब्रह्मरूपतेच्या ठिकाणी सुद्धा काय होतं की कर्म ब्रह्मकर्म अशा दृष्टीने ते राहतच. कर्मे ब्रह्म पाविजे ते कर्म न सांडिजे लोकसंग्रहा कारणे की जे आज्ञा प्रभूची. आता त्याच्यात दुसरा भगवद्गीतेचाच दाखला त्याने दिला की साधू पुरुषाचं ब्रह्मत्व पावल्यावर कर्माची काही त्याला गरज नाही, कारण तो करताच राहिलेला नाही. काहीच नाही केल्यावर पुढच्याला कोणी शिकवायचं? साधू पुरुष जर कर्मच करत नसेल तर बाकीचे म्हणतील कशाला कर्म करायचं. लोकसंग्रहार्थ लोकाला शिकवण्याकरता साधू पुरुषानं कर्म करावीच लागतात. त्यांची सगळी कर्म जसं सामान्य माणूस कर्म करतो तशी त्यांना कर्म करावी लागतात. भक्तिज्ञान वैराग्याविण न पाविजे ब्रह्मपूर्ण ऐसे वेदशास्त्र प्रमाण सांगती प्रसिद्ध. तर एकंदरीत काय आहे की परमात्मा स्वरूपापर्यंत जाण्याकरता सहजासहजी नाही, मग क्रम आहेत, ते ते क्रम ओलांडावे लागतात. एखादी गोष्ट पुढं जरी तुम्हा आम्हाला दिसली, एखादा म्हणून पोरगा भेटला, म्हणले काय झालं रे, काय नाही म्हणलं आता बारावी पास झालो आहे आणि आता पुढच्या वर्गाला जाणार आहे. असं का, मग आठवी पास झालास का? आता त्याला विचारलं तर तो काय म्हणेल, म्हणजे ते क्रमच आहेत ना. तसं हे एक झालं म्हणजे मागचं झालंच आहे हे ग्र गृहीत धरावं लागतं. म्हणून मागंपासून ब्रह्मत्वाला येण्याकरता किती क्रम असतात, तर त्याच्याकरता भक्ती, ज्ञान, वैराग्य हे सगळं तिथं गरजेचं लागतं. म्हणून कर्म, कर्मसाम्य दशा, त्याच्यानंतर भक्ती किंवा ज्ञान, भक्ती, वैराग्य हे टप्पे सगळेत हे ओलांडत ओलांडतच तो ब्रह्मदशेला आलेला आहे. म्हणून देहवंत जव असिजे तव कर्म सं सज्जनी न सांडिजे, संती उदास होऊनी जरी सांडिजे तरी जनी केवी वर्तावे. तेव्हा जे पूर्ण ब्रह्मरूप झालेत, पण जोपर्यंत देह आहे तोपर्यंत सज्जनानं कर्म सोडायचे नाहीत. आणि जर कर्मास उदास होऊन संतांनी कर्म सोडलं तर पुढे जे काही आहेत की ज्यांना आता उद्धाराची गरज आहे किंवा त्यांना उद्धार व्हावा असं वाटत असेल त्यांचे क्रम बंद पडतील ना, म्हणून त्यांच्यासाठी यांनी कर्म करावे लागतात. श्रेष्ठ जैसे आचरती इतर जन तैसेची वर्तती, श्रेष्ठ जन न आचरता इतर जन भा भांबावती हे काय भले. आता भगवद्गीतेने हे सांगितले की यद्यदा यद्यत आचरती श्रेष्ठ, जसं जसं श्रेष्ठ आस आचरण करतील तसं पुढचा, तसंच मग इथं श्रेष्ठांचं आचरण पाहून इतर जन आचरण करतात. मग श्रेष्ठानं जर आचरण केलंच नाही तर इतरांनी कोणाकडून शिकावं? म्हणून संती कर्म भक्ती कीजे, न चाले त्या भक्ती लाविजे, परोपकारास्तव दाविजे आचरोनिया. तेव्हा संत महात्म्यांनी कर्म करावं, भक्ती करावी आणि त्याप्रमाणे दुसऱ्याला शिकवावी. जर हे सगळं परोपकाराचं कर्म केलं तरच त्याचं आचरण केलं तर दुसऱ्याला शिकवायला सोपं पडेल. आता असो ह्या गोष्टी त्या त्वा वर्तावे परिपाठी, नाही तरी निर्वाण निष्ठी निष्ठा धरोनी राहिजे. तेव्हा या संवादामध्ये आपण पाहिलं सुरुवातीपासून गुरुशिष्य संवाद सुरू आहे. तेव्हा त्यांनी प्रश्न विचारला होता की मी कोण आहे, मला कुठं जायचं आहे. त्या प्रश्नाचे उत्तरं देत देत आता इथपर्यंत आले की तू सुद्धा या सगळ्या गोष्टी लक्षात ठेव आणि त्याप्रमाणे तुझं वर्तनाचा नित्यक्रम ठेव, कारण त्या सगळ्या गोष्टी निर्वाण निष्ठी निष्ठा धरून राहिजे. शेवटच्या क्षणापर्यंत तुला ह्या निष्ठेनं गोष्टी सगळ्या पार पाडाव्या लागतील. जो अंतर्निष्ठ राहे अंतरी तन्मय होये, तयाशीच राहे परीही कर्मभक्ती न सांडिजे. आता ज्याच्या ठिकाणी अंतर्निष्ठ आहे म्हणजे तो फक्त आत्म्याविषयीच सतत सतत आपलं काय आहे की निष्ठा ठेवून आहे आणि अंतरंगातच तर तन्मय झालेला आहे. बाहेर कोणी काय आलं, बोललं, काय केलं, काही त्याला नाही, तो आपला अंतरंगातच आहे. तरीसुद्धा त्यांनी कर्म भक्ती हे पूर्ण करावे लागतील. जो जड भरताचे वृत्ती राहे तया कर्मे करावे काय, इंद्रियाचा व्यापारी जो नये तयाशीच राहे कर्मकृत्य. आता एकंदरीत जड भरताला काय झालं, हरणाचा विचार करता करता त्याला हरणाचा देह आला. मग तिथं त्याच्या लक्षात आलं की आपलं काय झालंय, काय चुकलंय, म्हणून तो पाण्याच्या मधल्या बेटावर, आता कोण आहे तो जडभरत राजा, आता हरण आहे. आणि प्रायोपवेशन म्हणजे पाणी प्यायचं नाही, अन्न खायचं नाही, अशा तऱ्हेने त्याने देहत्याग केला. असं जर दुसऱ्याने केलं तर मग ज्यांच्या इंद्रियांचे व्यापार आहेत ते कसं करतील? इंद्रिय व्यापाराला अजून इंद्रिय व्यापारापासून तुटलेले नाहीत ना. जसं मनुष्याला पाहिल्या वाचून, ऐकल्या वाचून, बोलल्या वाचून चैन पडत नाही. कित्येक माणसं अशी आहेत की क्षणभर एका जाग्याला बसत नाहीत, पटकन इकडं जा की पटकन तिकडं जा. ही माणसं व्यापाराविना स्थिर कशी होतील? कारण का जडभरत राजाचं उदाहरण घेतलं तर कसं शक्य हे? जो अंतर ओवरी पहुडला, मन उन्मन होऊन ठेला, तोच कर्माशी आचवला आत्मनिष्ठ म्हणून. आता ज्याच्या ठिकाणी बाह्य काही राहिलंच नाही आणि त्याच्या ठिकाणी त्याचं सगळं मन उन्मन होऊन गेलंय, त्याला आता काही करणं नाही, तो आत्मनिष्ठेत आहे. आज त्याच्या ठिकाणी नाही, पण जे जीवनमुक्त आहेत, जे ज्ञानी आहेत, त्यांना अंतर आणि बाहेर, बाह्य आणि अंतरा हे जसं मा सांगतात, ही दोन्ही त्यांचं कसं असावं, एकनिष्ठतेचंच आहे. मग बाहेरची कर्म करतो, मग कर्मात जे काय असेल ते, पण ते ईश्वर सेवा करतो म्हणूनच कर्म त्यांचे चाललेले असतात. <coughs> परिकर्म न सांडिजे, देह पडे तो आसरी आचरिजे, नाचरे त्या भक्ती लाविजे, त्या पुण्यास पार नाही. तेव्हा कर्म कुठपर्यंत करावं साधू पुरुषानं? जोपर्यंत देह आहे तोवर. आणि जे करत नाहीत, जे देवाकडे जायचा प्रयत्न करत नाहीत, त्यांना शिकवावं, त्यांना या मार्गाला आणावं आणि त्यांच्याकडून या सगळ्या गोष्टी करून घ्याव्यात. आपणा देखता बुडीजे, सवे धडाडी घालून त्या ते काढीजे, त्या पार नाही पुण्याजे, आत्मघात चुकला म्हणून. आता आपल्या समोर कोणीतरी बुडतंय, आपण काय बघत बसावं का? आपलं धाडस करून उडी टाकावी आणि त्याला ओढून आणण्याचा प्रयत्न करावा. जर त्याचं प्राण वाचवले तर त्या पुण्याला मोजमाप करता यायचं नाही, असं पुण्य तुमच्याकडं होईल. आणि दुसरी गोष्ट काय, त्याचा आत्मघात आहे तो चुकवला, मग तेही अजून तुमच्याकडे वाढेल.
आता असो जो परोपकारी, आपण तरोनी जड जीवा तारी, तो एक संसारी पुरुषार्थी म्हणावा. आता हे जसं पाण्यातनं तारणं आहे तसं ह्या भवसागरातनं तारणं हा सुद्धा परोपकारच आहे. मग जे जे ज्ञानी स्वतः तरून गेलेत त्यांनी त्यांनी दुसऱ्याला तारण्याकरता म्हणजेच याच्यातून बाहेर काढण्याकरता प्रयत्न करावा, त्यांनीच या संसारात येऊन पुरुषार्थ केला असं होईल. जड उन्मत्त पिशाच्च झाले, तेणे आपणही आपणाशीच तारिले, आपुले पोट भरिले परोपकार न घडेची. आता थोडंसं ज्ञानियाचे भाग दाखवले. ज्ञानियात काय आहे? ज्ञानी आहे पण काहीच करत नाही असा जड. ज्ञानी आहे पण कोणाला काय मा बोलल, कोणावर काय दगड घेऊन पळेल काही सांगता येत नाही, ते उन्मत्त. आणि तिसरा कसा वेड्यासारखाच, अंगावर कपडा ठेवायचा नाही, चांगलं अन्न खायचा नाही, काहीतरी खाल्ल्यासारखं दाखवल, उलटं उभा राहील, काही करल, हा पिशाच्चवत. हे सगळे ज्ञानी आहे स्वतःच्याच ठिकाणी द नाहीत, ते स्वतः तरलेले आहेत पण दुसऱ्याला तारायची जबाबदारी घेतच नाहीत, त्यांच्या ठिकाणी हे काही नाही. म्हणून परोपकार न घडेची, त्यांच्याकडून परोपकार घडत नाही. गीता ज्ञानी <clears throat> भरतर्षभ <clears throat> ऐसे बोलिले पद्मनाभ, ज्ञानी तो आत्मा स्वतंत्र स्वयंभ म्हणून सप्तमाध्यायी. तेव्हा ज्ञान ज्ञानिया भक्त गीतेमध्ये सांगितला. कधी सांगितला तर सातव्या अध्यायात सांगितला. मग इतर भक्त जे आहेत ते सामान्य आहेत, आर्त जिज्ञासू अर्थार्थी, पण ज्ञानिया तो भक्तो माझा असं जे भगवंतानी मुद्दाम म्हटले ते याच्याकरताच. आपण तरोनी अन्या ते तारिजेत, म्हणून आत्मज्ञानी म्हणिजेत, स्वमुखे सांगे भगवंत तोष तोषोनिया. तेव्हा स्वतः तरुण दुसऱ्याला तारील त्यालाच आत्मज्ञानी तो खऱ्या अर्थाने आहे असं भगवंतांनी म्हटलेलं आहे. निर्विकल्प समाधी निर्गुण योगी, संप्रज्ञात समाधी कर्मयोगी, जो कर्मे आचरोनी सर्वांगी परी अकर्ता तो. आता थोडेफार काय आहे की सगळ्यांचे आत्मज्ञानाची आणि आनंद उपभोगण्याची क्रिया सारखीच, पण पुढं काय करतात त्यावर आहे. तो जो आहे तो निर्विकल्प समाधीत जात असेल तर त्याच्या ठिकाणी त्याला निर्गुण योगी असं म्हटलं जातं, कारण त्याला काही बाकीचं नाही. आणि जे संप्रज्ञात समाधी जातात ते कर्म करून भक्ती करून सगळ्याला शिकवत असतात, म्हणून त्यांना कर्मयोगी म्हटलं जातं. तेव्हा ते कर्माचरण करून सगळ्याला शिकवतात, पण हे कर्म करून सुद्धा अकर्तेच असतात. त्यांनी कधीही कर्माचं कर्तृत्व घेतलं नाही. दुसऱ्याला शिकवायला कर्म करायचे, पण कर्माचा अकर्ता बनून राहायचं. निर्विकल्प समाधी कैसी, काही कल्पना नाही जयासी, निस्तरंग सागराचे ऐसी स्थिती जयाची. आता निर्विकल्प समाधी म्हणजे काय, तर काही नाही, स्थिर झालेलं आहे. जसं <clears throat> बारीकशी सुद्धा वाऱ्याची झुळूक नाही, अशा वेळेस सागर कसा शांत असतो तसे हे नेहमी शांत, कशाचा संकल्प नाही आणि काही उठाठेवी करायच्या नाहीत, अशा तऱ्हेने असलेले हे निर्विकल्प समाधीतले आहेत. जो अंतरओवरी पहुडला, सहजेच इंद्रिय व्यापार खुंटला, मग शुभाशुभ नाही त्याला निर्विकल्प म्हणून. आता ज्याचा अंतरंगातच स्थिरता आहे, <clears throat> बाहेर काय चाललंय काय आहे काही नाही त्याला, कोणी समोरून गेलं, कोणी त्याला बोललं, कशाचा वास, कशाचा काही दुसरा स्पर्श काही नाही, असा जो कोणी आहे केवळ आत राहिलेला, त्याच्या व्यापार इंद्रियांचे व्यापारही थांबले. इंद्रिया व्यापार नाठवती, आता त्याच्या ठिकाणी इंद्रियांचे व्यापारही नाहीत. मग त्यांनी केलेलं शुभकर्म का अशुभ कर्म हे म्हणायला तरी काय, कर्मच करत नाही तर शुभ आणि अशुभ हेही तिथं राहिले नाही, म्हणून तो निर्विकल्प आहे. निर्विकल्प का, कशाचाच संकल्प नाही आणि संकल्पही नाही आणि विकल्पही नाही, असा जो असतो तो निर्विकल्प असतो. तया देहावरी येणेची नाही, या देहभावने आतळेल काही, देह पडेल हे स्मरणाचे नाही, नसे काही आठवण. आता त्यांना कधी देहावर यायचंच नाही, तर त्यांच्या ठिकाणी देहभाव कसा असेल? देहाचं संपलंय सगळं तर देहभावही काही तिथं नाही, आणि देह पडल याची चिंता तरी त्याला कशाला राहील, कारण देहाच्या विचारापासून ते दूरच झालेलं आहे. मग ह्यांचं काय आहे, तर देह जरी असला तरी अंतर्मुक्ताच आहे, देहाच्या ठिकाणी काहीच नाही. आपण अंतर्मुख होण्याकरता आसन, ज्याला प्राणायाम ह्या सगळ्या गोष्टी करत अंतर्मुख व्हायला जातो. त्यांचे ते सहजच झाले. आता त्यांना आसन घातलं न घातलं काही नाही, प्राणायाम आहे का काय तेही काही नाही. अखंड समाधी, त्यांच्या अखंड समाधीमध्ये काही बदल नाही, अशी जी काही त्यांची स्थिती असते तेव्हा त्यांच्याजवळ कसल्याही प्रकारचा आता काय आठवही राहिला नाही आणि देह पडेल असंही तिथं काही राहिलं नाही. ठाव नाही मनबुद्धीशी, मग आठवण कैची त्यासी.
जो निर्विकल्प समाधीशी रत झाला तेव्हा आपली मन बुद्धी हे जे असतात ह्यांचे धर्म आहेत. मनाचा संकल्प विकल्प करणे हा धर्म आहे, बुद्धीचा निश्चय करणं हा धर्म आहे, विचार करणं हा धर्म आहे. पण इथं मनन बुद्धी हे त्याच्या त्याच्या स्वभावानं राहिलेले नाहीत. मनाचं उन्मन झालं आहे त्यामुळं मन संकल्प विकल्प करतच नाही. मन तिथं काय आहे की ते मन एकरूप झालं आणि बुद्धीला काही विचाराचं कारण नाही. बुद्धी शुद्ध झाली आणि परमात्म्याशी एक झाली, कारण ती परमात्म्याच्या सानिध्यातलीच आहे. फक्त ती अशुद्ध होती म्हणून परमात्म्याहून दूर होती. आता ती शुद्ध झाली की परमात्म्याशी एकरूप झाली. म्हणजे मग मन आणि बुद्धी हे जे तुमच्याकडं आमच्याकडं आहेत हे सगळ्या गोष्टीचं सगळं कार्य चालवतात. मनानं काहीतरी करायला काम काढावं आणि बुद्धीनं त्याला काहीतरी विचारायला द्यावं. या दोन्ही गोष्टी थांबल्या तर मग कशाचा आठव राहिला? काहीच नाही. आठवाची नाही काही, आठवण कैची त्यासी, कशाचीच आठवण नाही. म्हणून तो निर्विकल्प समाधीच्या ठिकाणी संपूर्णतः एकरूपतेनं स्थिर झालेला आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माहुली ज्ञानेश्वर महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की, श्री गुरुदेव दत्त.